अरे वा, छान लाटते निहिरा पुरी. तुला पीठ नको ना? येतंय का हे करता? हां, तेच म्हणते. थोडं पीठ देऊ का तुला? हां, बस तेवढी, जास्त मोठी नको करू, मग फुगत नाही. इथे टाक, ताटात टाक. धर. हां, टाका. चांगली लाटली. धर, ही लाट आता. गोल गोल लाट, गोल मटोल. थांब ना, होऊ दे थोड्या. तेल तापून जाता ग मग. लाट ना, अजून लाट, गोल लाट छान. किती छान लाटली निहिरानी पुरी. मस्त लाटती हा निहिरा, छान छान. हो, अरे वा. हे बघा, दोन पुरी केली निहिरानी. धर. सगळ्या लाटणार ना तू? एवढे पीठ, एवढे गोळे, तेवढी निहिरा पुरी करणार आहे आज सगळ्यांना. कुणा कुणाला करणार आहे पुरी?
महेश आजोबा, आजी, मम्मी, मामा, अजून पप्पा, दुसरे आजोबा.
सगळ्यांसाठी करणार आहे ना पुरी? हा, लाट मग. छान लाट गोल. तू लाट आता ह्या पुऱ्या, तोपर्यंत तेल ठेवते तळायला. काय?